आयोजन करण्यासाठी राबलेल्या प्रत्येक हाताचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. अधिक वेळ न दवडता मी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी तुम्ही करणार.
1908 साली पहिल्यांदा कामाचे तास कमी करावेत या उद्देशानं काही महिलांनी त्या ठिकाणी अशी स्पष्ट मागणी केली की आम्हाला कामाचा लोड जास्त होतो आणि कामाचे तास कमी करावेत. स्त्री शक्तीची पहिली चिंगारी त्या ठिकाणी पडली आणि 1908ला ही घटना घडल्यानंतर 1910 साली 8 मार्चलाच एका महिलेनंच या संबंधीचा जागतिक परिषदेमध्ये ठराव मांडला आणि 8 मार्च 1910 पासून जागतिक महिला दिन म्हणून आपण साजरा करायला सुरुवात केली. मग का ही गरज पडावी? जागतिक महिला दिन साजरा करण्याची ही गरज का पडावी? खरं तर आपल्या संस्कृतीनं सांगितलं, स्त्री ही अर्धांगी आहे, स्त्री ही कुलदेवता आहे. कुलदेवतेच्या ठिकाणी आपण पाहतो स्त्रीला, देवीच्या ठिकाणी मानतो, तरीसुद्धा स्त्रीवर अशी वेळ का यावी की वर्षभरातून एकदा देवीची किंवा त्या स्त्रीची पूजा केली जावी? खरं तर स्त्रीची पूजा ही रोज नित्यनियमानं करावी. 3.5 शक्तिपीठं जरी सांगितली असली, वेगवेगळ्या ठिकाणी देवींची रूपं सांगितली असली, तरी खऱ्या अर्थाने 3.5 शक्तिपीठं आम्ही आमच्या घरातच शोधली पाहिजेत. माझी माता, माझी बहिणी, माझी पत्नी यांना आणि माझी मुलगी अशी ही माझी 3.5 शक्तिपीठं मी माझ्या घरामध्येच शोधली पाहिजेत. पण प्रत्यक्षात तसं
महाराष्ट्रातील, जगभरातील आणि देशभरातील सामाजिक धोरणांनी आणि पुरोगामी संघटनातील सर्वच लोकांनी महिला सक्षम व्हावी म्हणून अनेक प्रयत्न केले, म्हणून महिला इथपर्यंत आली. ती आज खूप सुधारलेली आहे, प्रगती करत आहे, सर्वांना बरोबर घेऊन जात आहे. परंतु जे इथलं भयमुक्त भय वातावरण आहे ते बदलायकरता एक 99% प्रगती झाली आहे. पण
नाही आहे, आणखी आर्थिक त्रास, तर अशा प्रकारचे जेव्हा त्रास दिले जातात तेव्हा सुरुवातीला ती पुढे यायला लगेच तयार होत नाही. तर आणि लगेच ती तयार होत नाही, पण जेव्हा 2-3 वेळा आम्ही तिची समजूत काढतो, काउन्सिलिंग करतो, तेव्हा ती तक्रार द्यायला तयार होते. आणि जेव्हा तिच्या मुलांना त्रास दिला जातो तेव्हा ती स्वतःहून पुढे येते की नाही, आज मी त्रास सहन केला आणि आता माझ्या मुलांना त्रास होत आहे, तर ती स्वतःहून पुढे येते.
भास भेदणारा ध्यास तू, गहिवरून मोकळा श्वास तू, कंठात सरस्वतीचा वास तू, भुकेल्यास मायेचा घास तू, हळुवार प्रेमाची आस तू, जगण्यात सुखाचा प्रवास तू, जगण्यात सुखाचा प्रवास तू. पुन्हा एकदा सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आम्ही छायाताई नांदगुडे आणि परवीन पानसरे मॅडम यांच्याशी
छत्रपती शिवाजी महाराज घडलेच नसते. जर सावित्रीमाई फुले नसत्या तर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुल्यांना शाळा काढताच आली नसती.
जर माता रमाई नसत्या तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशाची घटना लिहिता आली नसती असं मला वाटतं. आणि तुम्ही सर्वजण नसता तर आम्ही या ठिकाणी बोलायला नसतो, एवढंच या ठिकाणी मी मनापासून बोलतो.
आता काही अबला राहिलेली नाही, ती प्रत्येक क्षेत्रामध्ये अतिशय चांगली कामगिरी करते आहे. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून, इनफॅक्ट मी म्हणेल दोन पावले पुढे जाऊन ती काम करते आहे. मी स्वतः सातपुते मॅडम मला SP होत्या सातारला असताना, त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. SP म्हणून किंवा एक महिला आहे म्हणून कधीही मला असं जाणवलं नाही की त्या कुठल्या बाबतीमध्ये काही त्याच्यामध्ये किंतु परंतु त्या पदाला न्याय देताना त्यांच्या मनात 0.1% पण आला असेल. सध्याच्या आमच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम पूर्ण राज्याच्या प्रमुख महिला अधिकारी, खमक्या महिला अधिकारी म्हणून परिचित आहेत पूर्ण राज्याला, देशाला. खूप पदांवरती महिलांनी अतिशय सक्षमपणे, राज्याच्या मुख्य सचिव सध्या महिला आहेत. एक जी महत्त्वाची दोन चाकं समजली जातात प्रशासनाची, त्या दोन्ही पदांवरती, सर्वोच्च पदावरती महाराष्ट्र राज्याच्या महिला अधिकारी आहेत. अनेक आपण बघतो उच्च न्यायालयाचे जज, सर्वोच्च न्यायालयाचे जज, इतर सर्व न्यायालयांमध्ये माननीय न्यायाधीश म्हणून ज्या महिला काम करतायत, हे फक्त मी ज्या महिलांच्या किंवा ज्या पदांचा उल्लेख करतो आहे ती कधी काळी एकदम न्याय देणारी सर्वोच्च, अजून पण ती तेच काम करतात, परंतु त्या ठिकाणी महिलांची संख्या कमी असायची, परंतु आता सर्व ठिकाणी महिलांना आपण समाजानेच पूर्ण व्यवस्थेने सक्षम बनवलेलं आहे. काही अपवादात्मक घटना घडतात, त्याचा बिमोड करण्यासाठी, त्यांच्यावरती अन्याय दूर करण्यासाठी यंत्रणा तयार झालेल्या आहेत, कायदे तयार झालेले आहेत. व्यवस्थेमधल्या गोष्टींना काही समोर येताना अडचणी येतात, त्याच्यासाठी NGOs असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, काही पक्षांचे पदाधिकारी असतील, यांच्या माध्यमातून तो अन्याय दूर करण्याचा प्रयत्न केला जातो. आपल्याकडे समाजव्यवस्था अशी आहे की जे काही गुन्हे ज्या स्त्रीवरती कौटुंबिक हिंसाचाराच्या स्वरूपाचे घडतात त्याच्यामध्ये ती कुटुंब व्यवस्था कशी जपली जाईल यासाठी थोडं काउन्सिलिंगच्या माध्यमातून प्रयत्न केले जातात. परंतु जर खरंच अन्याय हा अगदीच असह्य असेल तर त्याच्यामध्ये सर्व कायदेशीर उपाययोजना वापरल्या जातात, केल्या जातात. त्यासाठी मी पोलीस दलाच्या वतीने एवढंच सांगेल की आम्ही पूर्ण सक्षम आहोत, सज्ज आहोत, आम्ही अतिशय आमच्या जबाबदारीबद्दल गंभीर आहोत.
सर्वावर सत्ता असतील सर्व माता आहात तुम्ही.
पुत्र जन्मावा गुंडा त्याचा त्रिभुवनी झेंडा. तुकाराम महाराजांनी, वडिलांनी त्यांच्या सांगितलं होतं पांडुरंगाला, मला पुत्र दे, पण कसा दे? पुत्र जन्मावा गुंडा त्याचा त्रिभुवनी झेंडा.
गान फड फडले ते पंख झेपावलं नवगान, साऊ वाघीन आमुची तीन फोडली डर काळी, साऊ वाघीन आमुची तीन फोडली डर काळी, थर थरल्या ग चाकोऱ्या गड ढासळले बाई. साऊ आगती जलाल साऊ शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल.
आता आमच्याकडे आम्ही दैनंदिन जेव्हा काम करतो, एखादा महिलाविषयक जेव्हा गुन्हा असतो तेव्हा आम्हाला महिला शोधाव्या लागतात की पंच कोण होणार आहे का, पंच कोण होणार आहे का. तर माझा हा स्वार्थ समजा आणि तुमचा हा समाजकारणाचा एक हे आहे, मार्ग आहे. तर ज्यांना ज्यांना जे इच्छुक असतील आमच्याकडे जेव्हा पोलीस स्टेशनला आम्ही जेव्हा महिला संदर्भात एखादा गुन्हा असतो किंवा एखादा पीडित असते, तिला काउन्सिलिंग करायचं असतं. मग आता यातले बरेचसे महिला आहेत ते येतातही, पण प्रत्येक वेळी तेच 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 असतात. त्यामुळे आम्हाला कोर्टाचं पण असं म्हणणं असतं की कोणतरी नवीन महिला घ्या प्रत्येक वेळी. तर आपण जर इच्छुक असाल तर आपण आमचे गोपनीय आहे रुपेश भगत यांच्याकडे आपले नाव, नंबर, मोबाईल नंबर देऊन ठेवा. नमस्कार आणि सर्वांना जागतिक महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.